धामण वाटते, धामण.
मी काहीच काम नाही केलंय.
ताईच्या हळदीला मी असं नसणार आहे.
ही बघा, ही नॉर्मल साईज आहे आणि ही जांभळा एवढी आहे. साईज डिफरन्स बघा किती आहे. Hello, good morning. तर मी आहे Divya Indulkar आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही हा व्लॉग बघताय. तर आता जात आहोत करवंद काढायला आणि तोच व्लॉग तुम्हाला मी दाखवणार आहे. माझी चप्पलची हालत बघा. अच्छा, हे लोक एवढे पोचले, एवढं आम्ही चढून आलोय. मी ऑलमोस्ट चढली आहे. इथला व्ह्यू खूप भारी आहे. हे बघा, एवढं वरून चलत चलत झिगझॅग पण दिसतं किती छान आहे. माझ्याबरोबर जे दोन जण आहेत, माझी बहीण आणि माझा भाऊ, ते मस्त चालेल फटाफट. मी थांबत थांबत व्हिडिओ काढत, व्हिडिओच्या नावाने ब्रेक घेत जाते, पण खूप भारी. ए, नेटवर्क आला, नेटवर्क आला. इथे वर आल्या आल्या जिओला नेटवर्क आलाय. माझं नोटिफिकेशन असे ऑन झाले. हे बघा, हे दोघं अजून चालतातच पुढे.
उडी नको मारू बाई.
हळू बाई. आणि तू बोलत होता कॉमेंट्री करायची असेल तर.
आता आमचा गोदलू, आता आमचा गोदलू चढत आहे.
गोदलू
ह्याच्यावर कुठे येशील?
कुठे येऊ?
ह्याच्यावर पाहिजे.
ह्याच्या पाय देते.
हां, आणि इकडे येशील,
गोदलू चढला, आता परत कसा येणार?
येशील इकडे ना.
खाली येते, खालून वर बसते.
चालेल.
ए खालून वर,
म्हणजे हे मग तुला इकडे काटे नसतील.
आणि इथे खाली येत बसते.
हिला चढायला 1 एकर जागा खाली करायला लागते आम्हाला. अरे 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 बापरे, इथेच बस, इथेच
कुठे पाय मी नाही पाहिजे ते
मग काय, उडी मारून आली ती.
बस, इथेच बस, इथेच बस. अगं अरे बापरे, गोदलू बसला.
दीदी.
ए कुठे चालली
आता मी तिथे येते.
बाई? एवढा मोठा लॉंग कट, हे बघ ती पसरते त्याच्यावरती चढायला.
सांगतोय डायरेक्ट पाय दे, पाय दे. दगड खाली जायचं.
चल आता बघ,
हॅलो, नमस्कार.
पडशील.
तर मी सध्या आहे गावाच्या वरच्या टोकावरती. माझ्या मागे तुम्हाला व्ह्यू दिसतोय. मला भीती वाटते मागे टर्न व्हायला, असं वाटतं मी खाली पडेल. हा आहे तो व्ह्यू.
तू पोझिशन पोच कर.
पोझिशन मध्ये येऊ.
कशी बघ उभी राहिली.
तर थकायला एवढं होतंय उन्हात, पण करवंद खायची एक्साइटमेंट आहे, त्याच्यासाठी एवढं सगळं श्रम. शेवटी जे गावात राहतात किंवा आमचे जसे मुंबईत राहणारे पण गावातले, माझी बहीण बरोबर चालतात. मी का अशी दम लागणाऱ्या ठिकाणी जाते मला माहिती नाही, पण ठीक आहे. एवढं चालून कुठे करवंद दिसलीत आता.
ए दिव्या, चाकू ना.
हां ओके, हे बघा, वा, असं काढायचं, असं करायचं.
रस्त्याच्या बाजूला काय होतं, धूळ वगैरे उडते ना इकडे, काय अजिबात पूर्ण ऑर्गॅनिक.
ज्या कामासाठी आम्ही एवढं चालत आलो,
खजिना भेटला हमको, खजिना.
खजिना आम्हाला भेटलेला आहे. आता आम्ही सुरुवात करतो कामाला.
आता फक्त काढताना एक खाल काढून बघा, म्हणजे कुठलं ते कुठलं.
हा, एक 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 एक.
एवढी करवंद दिसत आहेत, पण ह्या लोकांचं काही मनच भरत नाही आहे, तरी पुढे पुढे शोधत.
चल पिशवी काढ.
तर इथे मी सावलीला उभी आहे, जसं तुम्ही मला बघतच असाल. आणि आम्ही एक कामाला माणूस आणलाय, दिसतंय, पिशवी दिलेली आहे, भराची कामं करते.
300 रुपये रोज.
300 रुपये रोज, पण त्यातलंच ती अर्धा अर्धा तसं तीच करणार आहे ना दीदी?
बस.
का बस ऐकलं, डॉन येते आमच्या घरातली. पण इथे प्रत्येक झाडाचं जे करवंद आहे ना, ते त्याची प्रत्येकाची टेस्ट वेगळी आहे, प्रत्येकाचा जो गोडवा आहे तो वेगळा आहे. आणि ही मजा कुठे येते? आपल्या गावातच. असे म्हणतात ना, हेट स्टार्ट्स फ्रॉम घर. घरातूनच जर तुम्हाला क्रिटिसिझम मिळत असेल तर बाहेर जायची गरज नाही. हे मला माझी बहीण शिकवते. सगळं घरातच चालू होतं, पण तुम्हाला मी हे सगळं दाखवते. वा,
तू याच्यासाठी चालली आहेस, कर.
होय, व्हिडिओ, हा व्हिडिओ बघा जर तुम्हाला करवंद खायला आवडत असतील. हे काय आहे?
कोकणातली शिट्टी.
तर करवंदाचं पान घ्यायचं ना?
तुम्ही दोघं ह्याच्यासाठी चाललायत आणि मला कामाला आणलंय.
हो.
मी मामीला
दिला मी असं नसणार आहे.
रिटेक रिटेक बघाशी नीट नाही वाजलं.
एक मिनिट.
गेलो पान, दुसरं पान.
नाही ते हे ब्रेक झालं ना एकदा पान, म्हणजे फाटलं ना की नंतर मग ते हे नाही होत.
ओके.
हा.
हा बोल ना.
हा आला.
नाही अजून. मजा नहीं आ रहा है.
हम्म?
असंच असतो पण.
मजा नहीं आ रहा है.
अरे आवाज, माझ्या ताईच्या हळदीला मी असाच नाचणार.
आता मी करवंदाची साईज दाखवते, जी नॉर्मल साईज आहे, दिसते तुम्हाला ही? आता मी करवंदाची साईज दाखवते, जी नॉर्मल साईज आहे, दिसते तुम्हाला ही? बघा, ही नॉर्मल साईज आहे आणि ही जांभळा एवढी आहे. साईज डिफरन्स बघा किती आहे आणि दोन्ही पण तेवढ्याच गोड आहेत. काही काही असं वेगळं नाही आहे, सेम सेम गोड. ही साईज बघा, हे बघा, ही करवंदाची साईज आणि ही साईज किती मोठी आहे बघा. गावठी आवळे दाखवते मी, मला पण नव्हते माहिती, मी पहिल्यांदाच बघते. हे बघा, दिसतायत हे छोटी साईज एकदम. मी कधी बघितलंच नव्हते, तर मी शोधते कुठे आवळा, नंतर बघितलं ह्यात तर मिनी साईज आहे पूर्ण. हे बघा, दिसतायत, हे बघा, असे दिसतील. मी काहीच काम नाही केलं आहे, एवढी जेवढी ती करवंद गोळा केले त्यात मी काहीच काम नाही केलं, मी फक्त व्हिडिओ काढला आहे. आता मला दमायला चाललं आहे, कारण एवढं ऊन होतं आणि अचानक तुम्हाला कळत असेल डिफरन्स बघण्यामध्ये, ऊन जरा गेलं आहे, तर मी ठरवलं थोडा ब्रेक घ्यावा आणि बसावं. करवंद पण खाल्ली, आवळा पण खाल्ला. खूप खूप मजा येते, त्याच्यासाठी भावंड पाहिजेत, अदरवाईज तुम्ही तसं याल तर तुम्ही नाही फिरत. सो कोणतरी असेल ना, मग फिरायला कशी मजा येते. खूप खूप मला मजा आली आहे. आणि हा व्लॉग बघायला किंवा तुम्ही पण अशा मस्ती केला असाल तर कमेंट करत जा, तरच मला कळेल की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे, तुम्हाला आवडला आहे, नाही आवडला आहे. मला सगळ्या गोष्टी सांगा यार, म्हणजे तसं मला अजून प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ करायला. ह्या वर्षी मला असं वाटतं आहे जेव्हापासून मी व्लॉग्स चालू केलेत, पहिला यावर्षीचा व्लॉगसुद्धा माझा गावचाच होता आणि आता सगळे गावातलेच व्हिडिओ येत आहेत. मी जरा काय बोलली की ऊन गेलं आहे आणि ऊन आलं आहे, तर आता इथून जायची माझी वेळ आलेली आहे आणि दुसरीकडे जाते, तिकडे थोडा सावली असेल. ते दोघं दिसतच नाही आहेत मला. पिशवी माझी इथेच बघा दिसते एक, दुसरी पिशवी माहिती नाही आणि कुठे गेले दोघं तेही मला माहिती नाही.
चल, काही नाही, मला आवळा पण खायचा ए.
खाली आता ऊन आलेलं आहे. नाही का?
आम्ही ही कच्ची कच्ची करवंद काढली आहेत आणि त्याचं काहीतरी करणार आहोत. चटणी करणार आहोत, चटणी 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 दाखवतो.
ही काजूची त्याच बाजूला लागेल चीक कशाला.
लागेल, चीक लागणार मग.
माझ्या पण लागणार.
नाही नाही नाही, तू याची बनलेली आहेस मेनाची, काय सांगतो.
आता दाखवते मी माझा हात दाखवते आणि एक बिना काम केलेला हात दाखवते. कोणता हात माझा आहे आणि कोणता हात खूप काम केलेला आहे. आवळा गेला
काय
तो वरचा ना, आपण कुठले आलो ते?
त्या साईडला बघ, तिथून तिथून इथून इथून वरून.
दे फोटो काढ, मला फोटो दे, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ आणि फोटो पण दे.
अरे हो, सगळं काढते.
हा धामण वाटतं, धामण. गेले गेले गेले, चल दुसरं कोणतं असेल.
नाही नाही, तसं नाही, ते दुसरं कुठलं असं.
हा बरोबर
मागोमाग असेल ना बाई, भीती वाटते. खाली बिली बघ.
गेले, चल चल. मला दोन्ही पाहिजे दे,
आम्हाला असं दिसलेलं आहे साप.
मला पण दे.
तो गेले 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 गेले.
झाडाला पण नाही.
तिथून वर जायला जागा आहे
कुठून नाही, अरे कुठून ते, अरे ते कंपाऊंड हे लावलं ना.
तिथून.
मला नाही.
हा झाडावरून पिकलेला आहे, झाडावर पिकलेला आहे हा.
आंबा कुठच्या झाडावर?
तिथे वरती होत,
पण दुसऱ्या झाडावरच हे असं आहे.
खाली पडलेला आहे.
हा
ते तापतील ना जरा, आणि मग हाताने असं हे कर. साधारण चीक राहणारच त्याला.
तो राहणारच नाही.
नरम असतात ना ती. तू अशी केलीस ना, नाही साला निघाली का बेकार ती.
कडक आहे. अरे ही सगळी कडक आहेत मामा. हा दिसलं पाहिजे तुझी बहीण काय
करतेस करतेस कर, उडातला कर आधी.
ए शाणी.
बस सुकली का सुकतील ती. तापतील लवकर, ऊन पडले चांगलं.
चला चला.
10 रुपयाला एवढूसा गवत देणार हा तर.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर सगळं करा आणि असंच तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल नक्की सांगा. तब तक के लिए बाय बाय.